नियोजन करणारे जे कोणी विद्यार्थी असतील, मी विद्यार्थीच म्हणते, जे कोणी विद्यार्थी असते त्यांचा आधी प्रथम मी आभार मानते, कारण त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. एवढ्या मोठ्या मापसाठी नियोजन करणं ही काही सामान्य गोष्ट नाही. मी या शाळेत जवळजवळ चौदा पंधरा वर्ष सर्व्हिस केलेली होती. त्या कालावधीत बरेच विद्यार्थी माझ्या हातून गेलेले होते. मी सौंदाण्याला येते कारण सौंदाण्याला माझे बरेच नातेसंबंध आहेत. आल्यानंतर मला पुष्कळ जण ओळखून घेतात, परंतु बराच कालावधी लोटल्यामुळे मी शक्यतोवर मोजक्याच विद्यार्थ्यांना ओळखते आणि माझी ओळख कडक मॅडम म्हणून ओळखते. मला स्वतःहून सांगतात, मला हसू येतं, अरे ती कडक कसली मॅडम, तुम्ही आम्हाला किती मारत होत्या, अरे तुमच्या भल्यासाठी मारलं असेल, मी काही मुद्दामून मारलं नसेल, मला तर आता आठवत पण नाही.
आणि ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घडवून आणला, सोनू, विलास, त्याच्यानंतर आमचे डेप्युटी भाऊसाहेब, अच्छू, त्यांना सहकार्य कर-, करणारे सर्व या ठिकाणी की त्यांना शुभेच्छा द्यायच्या, परंतु या ठिकाणी ते नाही आहे. त्यांनी त्यांच्या, त्यांच्या क्षेत्रात अतिशय चांगली प्रगती केली आहे. बिल्लारे कंपन्यांनी कार डेकोर आणि इतर व्यवसाय, बबन त्याने या ठिकाणी अकरा हायवेवर जाता येताना एखाद्या वेळेस वाटलं तर त्या ठिकाणी नाश्त्याला थांबा, व्यवस्थित नाश्ता देतो. त्याच्यानंतर दादा दुबई तर माहीतच आहे, तो दुबईच आहे. संजयचं पण चांगलं काम आहे, शेतीकडे चांगलं लक्ष देतो. सुनील डॉक्टर मी गेलो का पैसे घेत नाही म्हणून त्याच्याकडे जाणं बंद करून देतो. कधी फक्त माझं काम काय असतं, जास्तीत जास्त बीपी वगैरे चेक होते, म्हणे काहीच नाही, काहीच नाही. नाही म्हटलं त्रास होतो, नाही काही होत नाही म्हणे तुम्हाला. बबन चहाचं बिल घेत नाही. त्याच्यानंतर पिंगळे कंपनी यांनी पण या ठिकाणी चांगला जम बसवलेला आहे. त्याच्यानंतर तिसगावचे सुविधा वाले त्यांनी पण उमराणा देवळा या ठिकाणी त्यांचं काम केलेलं आहे. आणि सर्वच या ठिकाणी जेवढ्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी पण आपापल्या संसारात तोलामोलाचं सहकार्य केलेलं आहे. आपापल्या मुलांना व्यवस्थित उच्च विद्याभूषित केलेलं आहे. काहींनी फॉरेनला, देश विदेशात प्रत्येक ठिकाणी मुलं बऱ्याच यांचे ओळख करताना दिसून आलेले आहे. आणि हे करत असताना आपली काही सामाजिक बांधिलकी असते. कोणी आपल्या कुटुंबातलं किंवा नातेवाईकातलं कोणी गरीब असेल तर आपली आर्थिक मजबूत परिस्थिती जर व्यवस्थित असेल, मजबूत असेल तर आपण त्यांना थोडं हात देण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या आई वडील यांना जर तुम्ही सासू सासरे आई वडील यांना जर तुम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आणि मी सौंदर्यात टॉप टू बॉटम सर्व्हिस केलेला फक्त अपवादात्मक माणूस आहे संस्थेत, की माझे मित्र आणि सहकारी टोके सर, शेवाळे सर काही विनोदाने म्हणायचे की विद्या मंदिर संस्थेला श्रीराम बापूंचं सर्व्हिस पुस्तकं सापडलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांची बदली काही होत नाही. परंतु त्या संस्थेने माझ्यावर अनंत उपकार केले. सौंदर्याच्या विविध कार्यकारी सोसायटीत दोन वेळेस डायरेक्टर होतो सौंदर्याच्या. महात्मा गांधी विद्या मंदिर एवढी मोठी पतसंस्था होती, त्या संस्थेचा चेअरमन होतो. माझी कोणतीही लायकी नसताना ऑनररी मॅजिस्ट्रेट होतो. ग्रामपंचायत सदस्य म्हणून विद्या मंदिरने पहिली विद्या मंदिरमधून परवानगी घेतलेला श्रीराम पवार हा पहिला माणूस होता. अशा पद्धतीने संस्थेचे जे जे मला जबाबदारी माझ्यावर टाकली असेल, मी माझ्या परीने ती जबाबदारी पार पडण्याचा किंवा पार करण्याचा प्रयत्न केला. त्यात यश अपयश हा भाग वेगळा, परंतु प्रामाणिकपणे काम करा तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल आणि आपण आपल्या कार्यात यशस्वी व्हाल. माझा मुलगा आता त्याचं एकवीस तारखेला लग्न झालं, तो पण आदिवासी सेवा समितीत आमच्या विद्यामंदिरची जी दुसरी संस्था आहे त्या ठिकाणी B Tech agri M B A येतो आणि तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून संस्थेत आहे. रुपया संस्थेने माझ्याकडून घेतलेला नाही आणि तो आता चार वर्षापासून त्या ठिकाणी कार्यरत आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपण आपल्या ड्युटीत परफेक्ट व्हा, परफेक्ट काम करा, कोणी आपल्याला हात लावण्याची हिंमत.
सर. बघा इकडं, रेडी.
थांबा.
थांबा, हा बोलतो ना, थांबा. चला बघा इकडं, रेडी, स्माईल.
आज सौंदाणे गावातील जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सौंदाणे या ठिकाणी एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅच आज अकरा मे दोन हजार चोवीस या ठिकाणी सर्व एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव सालातील बॅचमधील अ ब क ड ई या सर्व चार ते पाच तुकडीमधील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रमैत्रिणी जमले आणि आज या ठिकाणी यांनी गेट टुगेदरचा प्रोग्राम घेतला आहे. खूप छान झाला प्रोग्राम. सकाळी अकरा वाजेपासून प्रोग्राम चालू होता. संध्याकाळचे आता साडेचार वाजलेले आहेत आणि संध्याकाळी जेवण पण आहे सुखसागर हॉटेल या ठिकाणी. सर्वांनी जेवणाला या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. हॉटेल सुखसागर, शुद्ध शाकाहारी नाश्ता व जेवणाची उत्तम सोय. हॉटेल सुखसागर. हॉटेलमध्ये एंट्री केल्या केल्या लगेच विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन होतं. खूप छान अशी मूर्तीची स्थापना केलेली आहे या ठिकाणी. खूप छान असं हॉटेलमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी सर्व सर्व खेळण्यांची नियोजन केलेलं आहे आणि झाडं पण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या फु फुलझाडं लागवड केलेली आहे या ठिकाणी. आणि आज आपल्या गेट टुगेदरसाठी सर्व जनता विद्यार्थी जनता विद्यालय सौंदाणे येथील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचमधील सर्व मुलं मुली या ठिकाणी उपस्थित आहेत. हॉटेलमध्ये आज गेट टुगेदर होणार आहे.
तसंच थांबा बरं का.
दिनेश दिनेश होता, दिनेश सगळ्यात शेवट. तीच ना मग ती तिला औरंगाबाद ती गेला होता ते वारले पाहुणे.
मित्रांनो, आता नाश्ता चालू आहे. खाकरा खात आहेत. खाकराच्या अगोदर पनीर चिल्ली दिली आणि पनीर खाकरा पनीर चिल्ली, त्याच्या अगोदर welcome drink. पहिल्यांदा welcome drink घेतला, त्यानंतर पनीर चिल्ली आणि त्यानंतर आता खाकरा. असा नाश्ता होतोय, स्टार्टर होतोय हे पहिल्यांदा सुरुवातीला जेवणाच्या अगोदर. शिक्षक वृंद समिती.
स्टार्टर केले जाते. स्टार्टरमध्ये सुरुवातीला लेमन ज्यूस दिलं,
ते काय पाणी देतो, पाणी देतो सर्वांना. दादू.
पनीर चिल्ली आणि नंतर खाकरा दिला गेला. आणि आता आपल्याला थोड्या वेळात जेवायला बसायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
वो कॅमेरा कॅमेरा कॅमेराकडे.
म्हणजे पहिला फोन तिचा आला की आपल्याला असं असं करायचं, त्याची संकल्पना होती.
ते आमचा ग्रुप आहे मॅडम, व्हॉट्सअप ग्रुप आहे. तिथं सत्तर पंच्याहत्तर जॉईंट आहे, सत्तर पंच्याहत्तर पर्सन.
तयार होत नव्हतं. आम्ही दोघी फोन झाला बोलणं, मग हिचा मला फोन आला, मी येते आपण.
नाही मॅडम, आम- बरं का, गेट टुगेदर झालेत आपल्या इथं, पण आमच्या आम- आमचे ज्युनियर होते ते, पण असं तुम्हाला बोलवून ते आलेत आणि एक बाहेर हॉटेलमध्ये गेले, मंगल कार्यालयात गेले, असा कार्यक्रम झाला.
नाही, काय झालं ते रघु.
जेवणाची व्यवस्था चालू आहे आता. थोड्याच वेळात जेवणासाठी सुरुवात होणार आहे.
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतोय. सर्व दिसत आहेत ना? सेल्फी कॅमेरा आहे. आईस्क्रीम अजून घ्या.